सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस पंधरा ऑक्टोबर हा भारताचे पूर्व राष्ट्रपती डॉक्टर ए बीचे ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिन आणि भारताचे मिसाईल मॅन म्हणून ज्यांची ओळख आहे असे ए पी जे अब्दुल कलाम साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. रामेश्वरम इथल्या छोट्याशा गल्लीमध्ये राहणारा मुलगा आणि अगदी बिकट परिस्थितीतून मार्ग काढत भारताची एक आगळी वेगळी विज्ञान क्षेत्रातली ओळख तयार करण्यासाठी ज्या माणसाचं सर्वाधिक योगदान आहे त्या माणसाचा आज जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्त त्यांना आपण विनम्र अभिवादन आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत. तर विज्ञान क्षेत्रामध्ये काम करत असताना म्हणजे एरोस्पेस, संरक्षण व्यवस्था आणि भारताची एकूणच जी वैज्ञानिकदृष्ट्या वैज्ञानिक कार्य कार्यक्षेत्राविषयीची जी जडणघडण आहे तिच्यामध्ये डॉक्टर अब्दुल कलामांचं योगदान हे अतुलनीय आहे आणि खूप मोलाचं काम आहे. आता त्यांचं पुस्तक जे आहे अग्निपंख हे लहानपणी वाचनामध्ये आलं होतं. त्यातले काही मुद्दे थोडेसे लक्षात आहे, थोडंसं विसरले सुद्धा. पण एकंदर त्यांच्या जीवनाचा अभ्यास करता शिक्षणासंदर्भातले, खास करून विज्ञान क्षेत्रासंदर्भातली जी रुची असायला हवी विद्यार्थ्यांमध्ये. आणि शिवाय त्यांचं जे राष्ट्रपती असणं आहे देशासाठी ते एक प्राऊड फिलिंग आहे, कारण एक विज्ञान क्षेत्रातले अभ्यासू विद्वान असणारी व्यक्ती राष्ट्रपती पदासारख्या उच्च पदावरती जेव्हा बसते तेव्हा जागेचं मोल आणखी वाढलेलं असतं. म्हणजे अब्दुल कलामांचं नाव हे इंटरनॅशनल सायन्स जगतामध्ये मिसाईल तंत्रज्ञान हे अवगत करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि शिवाय इस्रो, डी आर डी ओ सारख्या संस्थांमध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे खूप मोलाचं समजलं जातं. मध्ये त्यांच्या जीवन साधारण माहिती मिळते आणि विद्यार्थ्यांनी ती आवर्जून वाचावी असं मी ना. नंतरच्या आयुष्यामध्ये कोणकोणते वैज्ञानिक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केली ते त्यांचा उल्लेख त्याच्यामध्ये. आणि the fire of wings मध्ये म्हणजे हे मिसाईलला उद्देशून आहे असं वाटतं. आणि त्याच्यातून तर भारत देशाची सुद्धा प्रगती कशी झाली हे सुद्धा आपल्याला दिसतं. म्हणजे अमेरिकेसारखे मोठे देश, आर्थिकदृष्ट्या सबळ असणारे देश भारताकडं आदरानं का बघू लागतात, तर त्याचं उत्तर आपल्याला या संरक्षण व्यवस्थेकडच्या तांत्रिक किंवा तंत्रज्ञानातल्या प्रगतीवरून दिसते आहे. आकाश आहे, अग्नी आहे आणि म्हणून दुसरे देश आपल्याबरोबर मैत्री करण्यास उत्सुक असतात. आता इथं कुठल्याही पॉलिटिकल पार्टीचा हा अजेंडा नाही, देश म्हणून आपल्याकडे हे सगळं काही आहे. आणि याचं सर्व श्रेय सर्व श्रेय हे आपले भारताचे आजवरचे सगळे प्रधानमंत्री, पहिला जवाहरलाल पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरूंपासून ते आज तागायत सगळे प्रधानमंत्री जे जे झाले त्या सगळ्यांचं आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये हे खूप मोलाचं योगदान आहे. आणि अशा डॉक्टर अब्दुल कलामांच्या सारख्या बुद्धिजीवींना एक चांगलं एन्व्हायरमेंट प्राप्त करून देणं, त्यांना लागेल तो सपोर्ट करणं, फायनान्शियली गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्सना सपोर्ट करणं हे प्रत्येकाने केलेलं आहे. त्यामुळं सगळ्या पॉलिटिकल लीडर्सचं सुद्धा इथं अभिनंदन केलं पाहिजे. आणि अब्दुल कलामांचं हे वैशिष्ट्य म्हणजे एकीकडे भारतामध्ये धार्मिक उन्मादाच्या काही घटना घडत असताना अब्दुल कलामांना देश हा आदर्श म्हणून पाहतो, तर इथं थोडंसं आपण रिलिजियस हार्मनी ही कशी असावी याचं एक्झाम्पल हे अब्दुल कलामांनी सेट केलेलं आहे.
आणि या दृष्टिकोनातून जर बघितलं म्हणजे एकीकडं धार्मिक उन्माद या पद्धतीचं की मुसलमान किंवा इस्लाम धर्म फॉलो करणारे लोक यांच्याबद्दल जी निगेटिव्हिटी पसरवली जाते की यांचं देशाच्या प्रगतीमध्ये काय योगदान आहे, अशा वेळेला डॉक्टर अब्दुल कलामांचं उदाहरण हे प्रकर्षानं समोर येतं आणि त्यांचं उदाहरण काय आहे, त्यांचं योगदान काय आहे हे ठळकपणे जाणवतं. मग अशा वेळेला धार्मिक उन्मादापेक्षा रिलिजियस हार्मनी राहून तर भारतामध्ये डायव्हर्सिटी आहे आणि त्यानुसार सगळ्या धर्मांचा आदर करून आपण जगतोय, हे भारताचं खास सौंदर्य आहे. आणि त्याला डॉक्टर अब्दुल कलामांनी आपल्या कृतीच्या माध्यमातून हे स्पष्टपणे दाखवून दिलेलं. तर विज्ञान हे कुठल्या धर्माला बांधील नाही. विज्ञान फक्त तर्क शिकवतं, विज्ञान फक्त विचार करायला लावतं आणि हा तार्किक विचार जो आहे तो विज्ञानाची प्रगती करत असतो आणि देशाची सुद्धा पर्याय नाही. या दृष्टिकोनातून डॉक्टर अब्दुल कलामांचं उदाहरण हे भारतामध्ये एक आदर्शवत उदाहरण आहे की व्यक्तीनं कसं असावं. म्हणजे मी तर एक स्टोरी ऐकली होती की अगदी अंतिम समयी म्हणजे त्यांच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणांमध्ये त्यांच्याकडे काही सुटकेस आणि काही मोजके कपडे होते. आजीवन अविवाहित राहिले, म्हणजे संसाराचा संसारिक जीवनामध्ये न राहता पूर्णपणे एकल जीवनाच्या माध्यमातून संपूर्ण योगदान, संपूर्ण वेळ हा विज्ञानाच्या आणि पर्यायानं देशाच्या प्रगतीसाठी त्यांनी क्षणोक्षण खर्च केला. याच्यासारखं वेगळा त्याग काय असू शकतो? म्हणजे हा एक उच्च कोटीचा त्याग आहे. आणि म्हणजे या सांसारिक भानगडींमध्ये न पडता पूर्ण लक्ष देश आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीसाठी, देश तंत्रज्ञानामध्ये पुढे जावा यासाठी खर्च करणं हे खरंच मोलाचं आहे. आणि म्हणून आपण आज सुद्धा त्यांची आठवण करतो. त्यांचा काळ हा अगदी सुवर्ण काळ असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे भारतानं डॉक्टर अब्दुल कलामांचा राष्ट्रपती पदाचा काळ, कार्यकाळ हा अनुभवलेला आहे आणि मला वाटतं तो इतका सुंदर आणि ऐतिहासिक क्षण आहे की ज्या वेळेस एखादी सायंटिस्ट व्यक्ती, एखादी वैज्ञानिक व्यक्ती अशा उच्च पदावरती बसलेली असते, हे देशाचा गौरव आहे. आणि देशाच्या सार्वभौमत्वाचा तो एक उच्च बिंदू आहे की बुद्धिजीवी व्यक्ती अशा पद्धतीनं विश्वस्तरावरती असते. तर या सगळ्या आठवणींना उजाळा देत मी सर्वांना नक्कीच रेकमेंड करेन की अब्दुल कलामांच्या जीवनावरती आधारित अग्निपंख हे पुस्तक आपण जरूर वाचावं आणि त्यांच्या आयुष्यामधून आपल्याला प्रेरणा मिळेल. विद्यार्थ्यांनी तर ते पुस्तक आवर्जून वाचावं, त्यांना त्याच्यामधून प्रेरणा मिळेल, इन्स्पिरेशन मिळेल की वैज्ञानिक क्षेत्रात सुद्धा अशा पद्धतीची जरूर कामगिरी आपल्याला करता येते आणि आपल्यालाही देशाच्या प्रगतीमध्ये सहभागी होता येतं हे विद्यार्थ्यांना समजून येईल. अशा पद्धतीनं डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम ज्यांची भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळख आहे, त्यांना पुनश्च एकदा विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.